नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील भाजपा नेत्यांनी महिलांचे विनयभंग केल्याची दोन प्रकरणं ताजी असतानाच भाजपाच्या एका वरिष्ठ महिला नेत्याने तिच्याच मुलीला वेश्या व्यवसाय करायला भाग पाडल्याचं गंभीर प्रकरण आता समोर आलंय. या प्रकरणी महिलेच्या पतीनं तिचा बॉयफ्रेंड आणि इतर आरोपींविरोधात गुन्हा दाखल केलाय. संबंधित भाजपाची पदाधिकारी ही हरियाणातील भाजपा महिला मोर्चाची अध्यक्ष होती. तिने तिच्याच तेरा वर्षीय मुलीवर इतर पुरुषांकरवी लैंगिक अत्याचार केले. सुमित पटवाल असं या महिलेच्या बॉयफ्रेंडचं नाव आहे. तिने बॉयफ्रेंड आणि इतर मित्रांच्या मदतीनं मुलीला वेश्या व्यवसाय करायला भाग पाडलं. या आरोपींनी महिलेच्या अल्पवयीन मुलीवर सामूहिक लैंगिक अत्याचार केले. पीडित मुलीनं दिलेल्या माहितीनुसार आरोपी आईनं तिला दारू पाजून एका कारमधून काही तरुणांबरोबर जंगलात आणि हॉटेलवर पाठवलं. त्या ठिकाणी तिच्यावर अत्याचार करण्यात आले. या प्रकरणानं मानसिक आणि शारीरिक धक्क्यात असलेली मुलगी आपल्या वडिलांकडे परतली व तिने त्यांना घडलेला प्रसंग सांगितला. आरोपी महिला ही आपल्या पतीपासून विभक्त राहते. सध्या ती तिच्या बॉयफ्रेंड बरोबर राहत असून तिची मुलगी तिच्या सोबत तर मुलगा पतीसोबत राहतो. मुलीची कस्टडी स्वतःकडे ठेवून तिने तिच्याच बरोबर असं घाणेरडं कृत्य केलं आणि त्यानंतर या महिलेच्या पतीनं अर्थात पीडित मुलीच्या वडिलांनी या महिलेविरोधात फिर्याद दिली. त्यानुसार आरोपी महिला, तिचा बॉयफ्रेंड आणि मुलीवर अत्याचार करणाऱ्या इतरांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी महिलेसह तिचा बॉयफ्रेंड सुमित पटवाल आणि इतर आरोपींना अटक केली. या प्रकरणानं देशभरात खळबळ उडाल्यानंतर भाजपाने या महिलेला पक्षातून काढून टाकलं. या महिलेवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी सर्व स्तरातून केली जाते. त्यातच आता एक महत्त्वाची अपडेट अशी की या प्रकरणाची आता एस I T चौकशी केली जाणार आहे. हे प्रकरण अतिशय गंभीर असल्यामुळे हरियाणाच्या पोलीस मुख्यालयानं वरिष्ठ अधिकाऱ्यांना कसून तपास करण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यांच्याच प्रस्तावानंतर एस I T चौकशीची मागणी मान्य करण्यात आली आणि त्यामुळे या प्रकरणात आता एस I T चौकशी होणार असून सर्व आरोपींना कठोरात कठोर शिक्षा देण्याची मागणी करण्यात येत आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.